Hello guys, good morning, नमस्कार सगळ्यांना. तर चला, मी पूजा पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचे स्वागत करते माझ्या आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर चला, आजचा ब्लॉग करूया सुरू. तर सगळ्यात पहिल्यांदा ना आज रामनवमी आहे, तर यामुळे सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला सगळ्यांना रामनवमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज काही म्हणजे रामनवमी असल्यामुळे ना आमच्या मंदिरात सुद्धा मोठा असा कार्यक्रम होता, हवन होतं आणि त्याचबरोबर मोठी अशी पूजा पण होती. पण त्याला काय आम्ही जाऊ शकलो नाही काही कारणामुळं. म्हणजे मला आलं होतं दुसरीकडेच आमंत्रण, म्हणजे मला जायचं होतं आरूला घेऊन कन्यापूजनसाठी. तर तिकडं काही कन्यापूजनचा कार्यक्रम होता. म्हणजे आता तुम्ही म्हणता ना आत्ता कुठं कन्यापूजन आणि आत्ता कुठं नवरात्री, तर हे काय आपलं नव्हतं, म्हणजे मराठी यांचं नव्हतं, आपलं काही ताईंचं. तर ते काय आहे तिथल्याच म्हणजे हिंदी ताई आहेत त्या, तर त्यांच्याच घरी. म्हणजे आता मला काही एवढं क्लिअरली पण सांगता नाही यायचं तुम्हाला. तर हे काही नवरात्री म्हणतात त्यांच्या इकडे, हा पिरियड पण एक नवरात्रीचा असतो त्यांचा. तर हे काही 9 दिवस नवरात्री झाली ना, तर शेवटच्या दिवशी उद्घाटन म्हणून ते 9 मुलींना आपल्या छोट्या छोट्यांना तर जेवण असं घातलं मस्त असं करून त्यांनी. आणि त्याचबरोबर आपल्या मनाला जी इच्छा आहे ते असं छोटंसं गिफ्ट काहीतरी देतात, त्याचबरोबर थोडेफार पैसे पण देतात. तर हे काहीतरी झालं. मग तर कार्यक्रम तर काल होता आमच्या शेजारी आहे ना, आज पण तिकडं होता, थोडाफार लांब होता, पण तिथं पण आरूला घेऊन मला बोलवलं होतं. आणि आरू तर एकटी जाऊ शकत नाही ना, तिला तर मी लागतेच आणि लहान पण आहे ना, यामुळे मी तिला एकटी जाऊन देत नाही. तर त्या मॅडम म्हणल्या तुम्ही पण या घेऊन. तर त्या काही इथंच आहेत म्हणजे आमच्या शाळेवर शिकवायला. तर त्यांच्या पण क्वार्टर आपल्या पलीकडच्या साईडला आहेत, म्हणजे आपल्या क्वार्टरच्या पलीकडच्या साईडला, पण म्हणजे खूप थोडंफार लांब अंतर आहे. तर तिकडं काय आहे, तर आरूला घेऊन मी गेले होते तिकडं. आणि त्याच दरम्यान नेमकी मंदिरात पूजा वगैरे, त्याचबरोबर हवन पण होतं मोठं, तर ते काही सगळं काही झालं. पण तरी पण तिकडून काही कार्यक्रम उरकला. मग नंतर आम्ही दोघी मंदिरात गेलो, मस्त असं पाय वगैरे पडलो आणि मग काही थोडंफार दर्शन घेतलं देवाचं, थोडा वेळ बसलो आणि मग काहीतरी घरी आलो. तर हा ब्लॉग ना म्हणजे थोडाफार लेट तुमच्यापर्यंत पोहोचला असेल, कारण की आहे ना रामनवमीच्या दिवशी हा ब्लॉग मी शूट केला होता आणि हाच ड्रेस त्यावेळी घातला होता, म्हणजे हा काहीतरी. तर मी हा ड्रेस मी घेतला होता आपल्या गावाकडे घेतला होता, मस्त असा आहे सिम्पल. आणि आता काय झालंय नेमकं, मला इथं काहीतरी मशीन वगैरे टिपा मारायला नाहीये आणि मी गावाकडे ज्या मॅडमकडे म्हणजे ज्या मुलीकडे काहीतरी होती ती बाई, तर तिच्या काहीतरी टिपा मारायला ड्रेस दिला होता, तर तिने काहीच व्यवस्थित मारला नाही, संपूर्ण काही म्हणजे उसले ड्रेस. तर काहीतरी थोडेफार आपल्या नाजूक टिपा होत्या, त्यामुळे त्या लगेच उसून गेल्या.
आणि आता इथं नेमकं जवळ ट्रेलर पण नाही, एक आहे पण ते तर जरा जास्तच खूप जास्त पैसे घेतात, तर यामुळं मी काय मारल्या नाहीत. आणि आता कुठंतरी माझं पण चाललंय की मशीन घ्यायची घरगुती, म्हणजे मला जेणेकरून टिपा मारणं होईल किंवा मी माझे स्वतःचे ब्लाऊज शिवू शकन असं काहीतरी होईल. तर मग त्यामुळं म्हटलं आता चाललंय तर पाहू, आता ऑनलाईन पाहायचं चाललंय. ऑनलाईन जर नाही व्यवस्थित बसलं म्हणजे ऑफलाईन जर व्यवस्थित किंमत नसली तर ऑनलाईन घेऊ, आणि ऑनलाईन नसली तर मग ऑफलाईन घेऊ, असं काहीतरी घेऊ. पण चाललंय एवढ्यात, कारण की गावाकडं तर ऑलरेडी माझी मशीन आहे, पण ती इकडं आणायला काही जमणार नाही, कारण की ते परवडतच नाही इकडे यायला. राजस्थानला तर होतं पण नाहीच नेली मी, त्या दरम्यान आरू लहान होती यामुळं मला जमत नव्हतं. पण आता कुठेतरी होतं मॅनेज नाही, यामुळं म्हटलं चला ते तरी होईन कधी घरी बसल्या बसल्या काहीतरी काम तरी. तर चला आता हेच होतं की आम्ही गेलो होतो तिकडं, मग मंदिरातील काही कार्यक्रमाला गेलो नाही तरी आलो मस्त असं टिका कुंकू वगैरे लावून आलो. आरू मॅडमला पण तेच केलं. आणि म्हणजे ती काय आता झोपी गेली आहे मस्त. आणि त्या आज काहीतरी मला म्हणजे आता याच्या अगोदरच्या ब्लॉगमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलं होतं, माझी थोडीफार 2-4 दिवस ना चांगलीच तब्येत बरोबर नव्हती, एकदम हातपाय गळून वगैरे जात होते. तर ती मी सिच्युएशनचं म्हणजे त्याचा स्पेशल असा ब्लॉग ना मी ऑलरेडी केला होता तुमच्यासोबत शेअर, आणि जर तो पाहिला नसेल ना तुम्ही तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची लिंक देईन, तर तो तुम्ही नक्की चेकआउट करा जाऊ. आणि म्हणजे याच त्या दुखण्याच्या कारणामुळं ना मला घरातील काहीतरी म्हणजे काम वगैरे करायला एवढं जमत नव्हतं ना. आता फौजी इकडे तिकडे थोडंफार करायचे ना, यामुळं सगळं किचन वगैरे काहीतरी त्यांनी विस्कटून टाकलं, म्हणजे या वस्तू तिकडं इकडं तिकडं. आता आपल्या बायकांचं तर माहिती आहे तुम्हाला, सगळं काही व्यवस्थित जागावं लागतं. आणि मला तरी सगळं परफेक्ट जिथली तिथं असलं ना तर मस्त वाटतं घरातसुद्धा, नाही तर मग माझा तर हात राहत नाही, मला करमतसुद्धा नाही, मनच लागत नाही बिलकुल ते वस्तू, म्हणजे सगळं काही जिथली तिथं ठेवल्याशिवाय. तर यामुळं म्हटलं आता थोडंफार किचनची साफसफाई करावी. आणि आजचा ब्लॉग म्हणजे थोडाफार लेट होईल तर त्याबद्दल सॉरी तुमच्यापर्यंत यायला. थोडेफार असेच कारणं असतात म्हणजे, किंवा मी आपले पेंडिंग पडलेले जे ब्लॉग असतात ना ते तुमच्यासोबत शेअर करत चलत असते, कारण की आरूमुळं किंवा मग आपल्या घरातील थोडाफार कामांमुळं थोडंफार लेट होत असतं, जास्त नाही 1-2 दिवसांचा आपला थोडाफार फरक होतो. तर ते पण तुम्ही आता कळून घेऊ शकता, कारण की लहान मुलं असले ना हेच काहीतरी थोडंफार चालूच असतं नेहमी. मग नेहमी ते ब्लॉग बनवायचं असो, नाही तर जॉब करणारा बायको असो, नाही तर घरात काम करणारा हाऊसवाईफ असो, हे सगळ्यांसोबत चालूच असतं. <laughs> तर हेच काही होतं. मग ती काय आता मस्तपैकी झोपली, म्हटलं तोपर्यंत मी काहीतरी ब्लॉग शूट करते. आणि मग आपली घरातली म्हणजे जी साफसफाई करायची ना ती सुद्धा किचनची, तर ती काय थोडीफार करून घेते, कारण की ही जर उठली ना मग नंतर मुश्किल आहे संपूर्ण असं काम आवरायला. तर म्हटलं चला आता ते काहीतरी म्हणजे करूया. तर सकाळी खूप लवकर काम आवरून ना मी तिला तेच कन्यापूजनसाठी नेलं होतं तिकडं असं. तर छान प्रकारे कार्यक्रम झाला आणि त्याचबरोबर त्यांनी मस्त असं जेवण वगैरे केलं होतं. पण ही काय एवढी खात नाही आरू, तिला थोडंफार प्रसाद शिरा वगैरे खाल्ला, बाकीचं मी घरी आणलं आणि मग दुपारच्या वेळी तिला थोडंफार घातलं, कारण की ती एवढं तरी खात नाही. तेलकट वगैरे पुरी, बटाट्याची भाजी, त्याचबरोबर खीर, अजून भरपूर असं होतं. आणि ज्याच्या मनाला जे वाटतं ना ते त्या त्या पद्धतीने म्हणजे असं करतात.
पण चांगलं असतं म्हणतात केलेलं कन्यापूजन, म्हणजे देवीचं आपलं व्रत, म्हणजे 9 दिवस 9 उपवास असतात त्यांचे, तर तेच काहीतरी होतं. आणि आपली नवरात्री म्हणजे अजून दिवाळीच्या टायमिंगची ती नवरात्री, तर त्यावेळी पण त्यांचं असतात ते म्हणतात, पण यावेळी पण हे असतातच. तर दोन्ही टाईमचे त्यांचे उपवास असतात. कार्यक्रम झाला, आता फायनली फौजी आलेले इथं घरी, जेवण वगैरे केलंय, पण मध्ये आधी आपल्या येतात कधीतरी टाइम भेटला तर. आणि आता म्हणजे सकाळी काहीतरी तो कार्यक्रम आवरला, सगळं काही झालं. आणि हे आरूला काहीतरी तिथे गिफ्ट भेटलं होतं मस्त असं, तर म्हणजे चांगल्या कंपनीचं पण आहे, ब्रँडेड आहे काहीतरी. आणि त्याच्यामध्ये ना स्केच पेनचं म्हणजे बॉक्स आहे, त्याचबरोबर रबर, म्हणजे आपल्या हे काहीतरी लहान मुलांसाठी जे उपयोगी पडेल त्याच वस्तू दिल्या. आणि काल पण इथं कन्यापूजनमध्ये ना तिला एक म्हणजे थाली, त्याचबरोबर त्यामध्ये एक ग्लास आणि एक वाटी अशी काहीतरी भेटली होती. तर आरू मॅडमने असे काहीतरी 2 गिफ्ट मिळवले कालपासून आमच्या, आणि तिला खूप आनंद झाला. पण हे काही मी तिला इतक्या लवकर दाखवणार नाही, कारण की एकदा जर तिने बघितलं ना तर पिछा सोडणार नाही, संपूर्ण खराब करून टाकतात लेकरं. तर यामुळं काहीतरी, तर चला आता फायनली कुठंतरी लागूया कामाला, नाही तर ती जर उठली ना तर पुन्हा राहिलं माझं काहीतरी साफसफाईचं. तर चला आता एकदाच लागूया तयारीला, बघू आता किती आपल्याला उद्योग वाढतोय, किती वाढलेला आपण आवरतोय. तर चला आता तेच काहीतरी आजच्या ब्लॉगमध्ये शेअर करणार होते मी तुमच्यासोबत. तर चला आता लागूया आपल्या कामाला. चला तर आता आहे ना फायनली लागूया कामाला, नाही तर आरू मॅडम जर उठल्या ना तर संपूर्ण असं काम तसंच राहून जाईल. तर चला आता फायनली लागून देऊया आपल्या कामाला. तर म्हणजे संपूर्ण असं किचनचं मला काही सेट करायचं होतं ना, आता कधी पण कोणत्या पण कामाला लागायचं म्हटलं ना मनात विचार येतो आता कुठून सुरुवात करावी आणि कुठे एंड होईन हे होतं माहीत नसतं, कारण की एक एक काम करता करता वाढतच चालतं ते. आणि हा काय होता बॉर्नविटेचे 2 डबे, जे काही मी आरूला काय आता देत नाही, त्याची गरज नाही आता, तर ते मला कोणाला तरी देऊन टाकावं लागतील, म्हणजे ज्या मोठ्याल्या मुलांना जरा, तर ते काय राशनमध्येच भेटून गेले. तर बाकीचं काही थोडं थोडं करता म्हटलं सामान पहिलं काढून घेऊया. आणि खरंच आपलं म्हणजे बघा आता 2 ते 4 दिवस फक्त मी आजारी होते आणि ते काय फौजी इकडं तिकडं थोडंफार काम करायचे ना, तेवढ्यातच त्यांनी संपूर्ण एवढा काही राडा घातला होता. म्हणजे हेच आपल्या बायकांचं कसं असतं, संपूर्ण वस्तू ज्या त्या त्या ठिकाणी आपण ठेवलेलं असतं, आपल्या डोक्याने सेट असं केलेलं, तर ते काही विस्कळीत झालं ना मला तर खरंच जमत नाही बिलकुल. असं वाटतं त्या वस्तू जिथली तिथंच पाहिजे आणि लगेच भेटून पण जातात, घाई गडबडीत तळतळ पण होत नाही, काहीच नाही. तर तेच काही मला परत माझ्या पद्धतीने माझं संपूर्ण किचन सेट करायचं होतं. म्हणजेच ना आपल्या बायकांचं कसं असतं, सगळ्या वस्तू ना जिथल्या तिथं असल्या तर कुठंतरी बरं वाटतं. आणि मला तर माझ्या मते असंच आहे माझं काम की प्रत्येक गोष्ट म्हणजे जिथली तिथं असली ना तोपर्यंतच मला करमत, नाही तर घरात मला बिलकुल करमत नाही. त्या वस्तू किंवा ते काम आवरल्याशिवाय असं पेंडिंग पडलेलं काम मला बिलकुल ठेवलेलं आवडत नाही. सगळं काही नीट नाटकं ठेवते. आणि आता खरंच तब्येत ठीक नव्हती ना, त्यामुळेच मी काहीतरी गप होते, नाही तर पुन्हा आता माझा हात चालू झाला एकदा कामाला. आणि आपल्या बायकांना तर बारामास कधी पण म्हणजे 12 महिनेसुद्धा असं हे नसतं, म्हणजे आराम नसतो, काही पण थोडे थोडे काम आपले निघतच असतात. नाही तर मी तर स्पेशली काढीत असते कामं <laughs> नसले तरी पण काढणार, कुठं साफसफाई करणार, हे करणार. आणि आता जे मी तुम्हाला तो पॉकेट दाखवला का त्यामध्ये आहे मस्त असं एक गिफ्ट, जे आता ताई गेल्या होत्या म्हणजे पोस्टिंग आऊट झालं ना, तर त्यांनी काहीतरी दिलं होतं. तर त्यामध्ये मस्त असं काचेचा बाउल होता, मस्त असा शोपीससारखा, तर खूप छान होता मस्त. तो मी तसाच ठेवला आहे असा. आणि खरंच मी आठवणी राजस्थानला होते ना त्यावेळीसुद्धा अशा बऱ्याचशा आठवणी तशाच ठेवलेल्या आहेत आणि त्या खरंच म्हणजे मी घरी ठेवल्यात आता. तर अशा काही आठवणी ना मी काही म्हणजे वापरत नाही, लगेच ते घरी ठेवत असते नेऊन. आणि जेव्हा खरंच आपल्याला वेळ असतो किंवा मग आपण घरीच राहणार ना त्यावेळी खरंच त्या वस्तू जर कधी काढल्या ना वापरायला तर मग खरंच आठवतं नाही त्या टायमाला आपल्याला यांनी त्यांनी दिलतं. आणि त्या आठवणी पुन्हा अशा म्हणजे आठवून एक मनाला आनंद भेटतो ना, तर त्यामुळं मी त्या सगळ्या आठवणी काहीतरी मस्त अशा एकत्र करून ठेवल्यात. आणि घरी गेल्यानंतर मग तुम्हाला दाखवून भरपूर अशा जमा झाल्यात थोडं थोडं करता. आणि चला आता कुठेतरी पुसून वगैरे घेतलं कडापे ते आणि संपूर्ण असं सामान काहीतरी खालच्या कप्प्याला लावून दिलं आणि वरचा कप्पा काहीतरी साफ करत होते. तरी माझ्या मोबाईलचा काहीतरी प्रॉब्लेम झाला ना, यामुळं काहीतरी खालचे ते कप्पा मी सेट करताना व्हिडिओच आला नाही त्याचा, तर त्याबद्दल सॉरी. तर संपूर्ण असं काहीतरी सेट झालं आणि आता थोडं थोडं करता लावत होते मी सामान. आणि आता वरच्या कप्प्याची म्हणजे वरच्या साईडचं पण करायचं होतं काहीतरी सेट, संपूर्ण असंच करणार होते मी आज किचनला एक न्यू असा लुक देऊन टाकणार होते. म्हटलं चला आता लागलायचं आहे ना कामाला तर संपूर्ण एकदाच उरकूनच टाकूया. आणि या माझ्या आहे ना थोड्याफार पिशव्यांमध्ये त्याच्यामध्ये होते माझे तुरी, त्याचबरोबर घरून बरेच असे कडधान्य दिलेले ते काही. आता खरं तर म्हणजे तुम्ही पण जेव्हा आपल्या जाताना कुठंतरी सोबत त्या, आणि प्रत्येक बायकांना माहीतच असतं ना आपल्याला कुठंतरी असं लांब जायचं म्हटलं का आपल्या अपेक्षा आपल्या आईला किती काळजी असते ना. तर माझ्या आईने सुद्धा किती मोठं म्हणजे सामान माझ्यासोबत लावून दिलं ना, फक्त खायचं आणि जे जास्त काळ टिकन ते असं कडधान्य वगैरे किंवा मसाले बनवून दिलते, परत मिरच्या असं भरपूर असं काहीतरी तिने बरंच असं लावून दिलतं. तर तिची म्हणजे एक आईची माया खरंच वेगळीच असते, तिच्यासारखी माया कोणीच लावू शकत नाही. तर तिची काळजी वेगळीच असते. तर तिने काही भरपूर अशा गोष्टी लावून दिलत्या, त्याचबरोबर लसण पण भरपूर दिलता. तर आता चक्कच ते 3-4 महिने होते नि तोपर्यंत अजून पण माझा लसूण संपला नाही इतका दिलता तिने, कारण की घरीच आमच्या गावाकडचाच होता. तर चला आता फायनली फौजी पण आलते, मी किचनमधले थोडंफार आवरत होते तोपर्यंत बापलिकीचं चाललं होतं मस्त असं एकदा फुटबॉल खेळायचं काम. तर मस्त असं खेळून आरूसुद्धा बोर झाली ना, मग लगेच त्यांच्या मागंच हिंडत असती की नाही पप्पा खेळायचं आहे चला. तर ते कुठं कामाहून थोडेफार जरी आले ना मधी ब्रेकला तरीसुद्धा ती गप्प बसत नाही, तिचं सारखं खेळणं चालूच असतं त्यांच्यासोबत. खरंच म्हणजे एका मुलीचं लाड ना खरंच तिच्या बापासमोर खूप जास्त असतो आणि जीव पण खरंच एका मुलीचा बापातच जास्त असतो आईपेक्षा. मला आता कुठंतरी मी आई झाल्यानंतर कळतंय खरंच, कारण की आरूसुद्धा माझ्यापेक्षा तिच्या पप्पाला खूप जास्त जीव लावती आणि त्यांच्याशीच म्हणजे भरपूर असं अटॅच काहीतरी त्यांच्यासोबतच आहे, एकदम फ्री असं. तर यांचं चाललं होतं मस्त असं खेळायचं काम इथं. तर म्हटलं चला आता हे जोपर्यंत आहेत ना तोपर्यंत भराभरा माझं काहीतरी काम पण आवरून होईल. मग काहीतरी जेवण वगैरे करून घेतले आणि ते काहीतरी ब्रेकला आले ना तरी काही गप्प बसले नाहीत. मग थोडंफार लगेच मला किचनमध्ये मदत करू लागले, कारण की ते म्हटले पुन्हा तू एकटीने जर केलं तर पुन्हा तब्येत खराब होईल आणि पुन्हा आजारी पडशील, तर ते थोडंफार मदत करू लागत होते.
आणि हा बघा माझा लसूण अजून एवढा काही संपलाय भरपूर असा, आणि अजून पण या दोन जोड्या तशाच राहिलेल्या होत्या मम्मीने दिलेल्या, तर तो काही मला नीटनाटकं करून ठेवायचा होता. बाकीचं काहीतरी चाललं होतं फौजींचं काम असं, ज्या वस्तू नाही लागत ना त्या अशा ठेवून देण्यासाठी, कारण की खरंच आपल्या घरच्यासारखं नसतं इकडं. भरपूर अशा गोष्टी ना आपल्याला ठेवायला जागासुद्धा नसती कधी कधी, एकदा सेट झालं का मग कळतं. आणि आम्ही जेव्हा इथं क्वार्टरमध्ये आलो ना त्यावेळी खरंच एवढे कडापे म्हणजे कप्पे वगैरे काहीच नव्हतं किचनला. तर फौजींनी नव्याने असं बनवून बनवून घेतले ते, आणि म्हणजे संपूर्ण असं कुठंतरी सेट व्हायला मग मदत भेटली मला. तर चला आता आजचा क्लिनिंगचा vlog ना इथंच थांबवते. म्हणजे हा काय पार्ट 1 आणि आता पार्ट 2 लवकरच अपलोड करेन, कारण की दोन्ही जर जोडले ना भरपूर असा लॉंग होईन आपला vlog. तर नंतर काही उद्या अपलोड करीन तो vlog. आणि आजचा vlog कसा वाटला ना मला कळवा नक्की कमेंटमध्ये. त्याचबरोबर आपले vlog जर आवडत असेल ना तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा करत चला. तर चलो भेटत जाऊ व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.